Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
नागरिकाकडून ढाणकी शहर कडकडीत बंद. शिक्षकाच्या लैंगिक अत्याचारामुळे मुलीचा बळी. शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या शिक्षकाला कठोरात कठोर कारवाई करून फाशी द्या. घटनेच्या निषेधार्थ विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, समस्त नागरिक, पालक, व्यापारी वर्ग यांच्याकडून आज ढाणकी बंद. उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहरात Gundekar Talent Search and Coaching Classes, Dhanki असे ट्युशन क्लास घेत असलेल्या शिक्षकाने एका अल्पवयीन 17 वर्षीय विद्यार्थिनीवर तिचा विश्वासघात करून शारीरिक संबंध ठेवीत अल्पवयीन पीडिता 4 महिन्याची गर्भवती राहिली. गर्भपात करण्यासाठी संदेश गुंडेकर आरोपी यांनी गोळ्याचे ओव्हरडोस देण्यात आले होते. त्यामुळे अल्पवयीन मुलीचा नांदेड येथील शासकीय रुग्णालयात 22 सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. पीडितेस जवळीकता साधून क्लासरूममध्ये शारीरिक संबंध बनवले आणि पीडितेस गर्भवती केले. अशा पीडितेच्या जबाबावरून बिटरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्या प्रकरणी आरोपी संदेश गुंडेकर, वय 27, यास भोकर येथे अटक करण्यात आली व आरोपीवर एक क्रमांक 211/2025, कलम 64/2 FIM BNS सह कलम 4/6 POCSO E Bitargaon police station येथे गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी हा मूळचा ढाणकी येथील रहिवासी नसून तो मराठवाड्यातील सरसम येथील रहिवासी आहे. आज 23 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शोकसभा व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शासनाने ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच संध्याकाळी 6:30 वाजता कॅन्डल मार्च आयोजन केले व कॅन्डल मार्चला सर्व आबालवृद्ध, महिला, गावकरी, सामाजिक संघटना, राजकीय संघटना यांनी उपस्थित राहून अल्पवयीन पीडितेस न्याय देण्यात यावा असे आवाहन करण्यात आले. घटनेच्या निषेधार्थ ढाणकी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. Maharashtra Superfast News साठी मुख्य संपादक गोपाल गौरवाड, ढाणकी, यवतमाळ.
क्रूर घटना आणि या घटनेच्या निषेधार्थ आज आहे ना संपूर्ण ढाणकीवासियांनी एका जागेवर येऊन त्या माऊलीला श्रद्धांजली अर्पण केली आणि निषेध मोर्चा आपण इथं काढलेला आहे सर्वांनी. आणि संपूर्ण बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून त्यांनी आहे ना ह्या गोष्टीला आहे ना प्रतिसाद पण चांगला दिला. आमचे शासनाला एकच मागणी आहे आणि गावकऱ्यांना बी एक माझं आहे ना एक आव्हान आहे की आज ज्या संख्येमध्ये आपण सर्वजण इथं उपस्थित होतो त्याच्यापेक्षा आपली संख्या येणाऱ्या पुढच्या आंदोलनामध्ये वाढून राहिली पाहिजे. सर्व आहे ना माता भगिनींनी, नारी शक्ती यांनी बी आहे ना याच्यात पुढाकार घ्यायला हवा.
आणि त्यानंतर त्या ज्या क्रूर व्यक्ती जो म्हणजे ज्याच्याबद्दल समजा आपण आहे ना शब्द नाही आहे, त्याचा आहे ना निषेध करावा. असा नालायकपणा करणारा तो आरोपी, त्याचे सहकारी, त्यांचे दोन्ही भावंड यांना पण आहे ना तात्काळ अटक करावी आणि त्याला त्या व्यतिरिक्त तो प्रकार करणं आणि त्याला आहे ना दडपण्यासाठी त्याला ज्या बी कोणत्या मेडिकलवाल्यांनी, डॉक्टरनी मदत केलेली आहे, याचा पण छडा लावून त्या मेडिकलचा आणि त्या डॉक्टरचा दोघाचा बी आहे ना लायसन्स रद्द करून त्यांना पण त्यांना सह आरोपी करावा, हे अशी आमची मागणी आहे.
अख्ख्या मानवतेला काळीमा फासणारा, शर्मेनं मान खाली घालणारा प्रकार घडला. या प्रकरणाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या प्रकरणाच्या निषेधार्थ आज पूर्ण गावकरी वासियांतर्फे बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाने आरोपीची अटक केलेली आहे. आमची मागणी आहे, सदर खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा. या पीडितेला न्याय देण्यासाठी शासनातर्फे विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी. पीडित पीडित कुटुंबाला 50 लाखाची सरकारी मदत देण्यात यावी. पीडित कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरीत समावेश करण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
याबरोबर.